नमस्कार आत्ता वाजलेले आहेत तीन आम्ही थांबलो होते तर जेवणासाठी तर तुम्ही ना ताई बाहेर का तर हॉटेलमधलं खाऊन खाऊन कंटाळ आले आम्ही आज घरून डब्बा आणला होता चपाती भाजी पोळी पाटलांना खिचडी वगैरे घेऊन आलो होतो आणि मस्त एका आंब्याचं झाड बघितलं जेवण झाले <laughs> आता भुका लागलं तर त्याच्यामुळं पटकन आधी खाऊन घेतलं नंतर व्हिडिओ व्हिडिओ काढा म्हणे असं पाटलांचं म्हणणं त्यामुळं खाऊन घेतलं आता व्हिडिओ काढावत आंबे असले लागल्यात कैऱ्या झाडाला हे बघा मस्त खूप छान वाटते आहो इथ पडलेली घेऊ हो का आमच्या पाटलांना तोडलेला आवडत नाही तो इथं हे बघा छान छान कैरी पडली असले पोरं गेलं गाडीत बाटल्या भरून ही गाडी लावली जरा झाडाखाली आम्हाला काय झालं दुपार ऊनच झालं नाही गायला मग रोड टायर जर होतात ना जास्त म्हटलं जेवण वगैरे करावं जरा गाडी पण गार होईल आणि आपण पण जरा रिलॅक्स बाबा खाली होतो तुम्हाला दाखवते आपण असत आणि प्रत्येक झाडाला कैर्या प्रत्येक झाडाला कैऱ्या आहेत खूप कैऱ्या आहेत खाली पडलेली होती तोडली नाही आम्ही खूप असाऊन वाटते हा काय दाखवते ना दादा म्हणतोय बघा खूप खूप सोड बाळा हे गे हे खाली पडलेली होती ठेव तर जा ते चिकटच लागल चिकट च लागल ते कपड्याला चल हो हे बघा हे किती सगळ्यात मोठी गैरे झाडाची छान आहे असं मस्त गाडीचं पण कैरी आहे छान छान कैरं आहे अशी बसले सगळे गाडी मग पुढच्या प्रवासाला <laughs> आले का रे सगळे कळऊ अहो गं जरी लागलो आम्ही परत रोडला तेवढच अर्धा तास गेला असं का आपला अर्धा तास गेला हॅलो नमस्कार तर आम्ही कुठे आलोय बघा ना मध्ये काय पाटील तुमचं बघा ना कसले भारी वाटते सगळे आमचे दीर जावा सासू सासरी सासूबाई बसल्यात बसल्यात ही मधली जाऊ ही बारकी बारखी जाऊ असे भाऊजी थोडं पुढे अमृता सर हा मोठी दीस आणि हा कोण आहे तुझं नाव सांग ऋतुराज आणि तू तिलचा जा. जा, आणि जान्हवी <laughs> आणि असं जेवण मस्त पैकी पंगत बसले इतकं भारी वाटतंय ना गावाकडे आल्यावर लय भारी वाटत असं एकत्र बसून जेवायला मस्त लय क्वालिटी काय काय जेवायला वांग्याची भाजी आहे परत मिरचीचा ठेसा आहे थे, भेळ आहे अजून बघा हा कुणाऱ्या ताटात तर ता भरपूर काय काय दिसत श्रीखंड विकत्रित भाजी कोबीची भाजी कैरीच ठेचा केलाय मस्त आहे सगळं आहे एवढं ठेवायला सगळेजण छानपैकी भारी वाटते असं सगळेजण एकत्र जेवतोय बघा